हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण छोल्यामध्ये एक बटाटा टाकून खूपच स्वादिष्ट आणि चटपटा असा नाश्ता पाहणार आहोत. त्यासाठी मी छोले रात्रीत भिजवले होते, छान धुवून घेतले. नंतर कुकरला मी ते लावणार आहे. एक बटाटा त्याबरोबर उकडून घेणार आहे. बघा, उकडल्यानंतर थंड झाल्यानंतर हे बघा आपला आपले छोले छान उकडले गेले आहेत. मी मिक्सर ग्राइंडरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. दोन तीन माझ्याकडे हिरव्या आणि लाल अशा मिरच्या होत्या, त्या टाकल्या आहेत. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या टाकायच्या आहेत. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडेसे जिरे टाकायचे, ते थोडंसं स्किप झालं. आणि असं जाडसर बारीक जाडसर करायचे, जास्त बारीक करायचं नाही. मी पॅनमध्ये काढले, त्यामध्ये हिंग टाकायचे, कारण आपण येथे बटाटा आणि हरभरा वापरते, त्यामुळे हिंगाने छान पचायला हलकं जातं. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकली आहे. माझ्या लाल मिरची पावडरमध्ये धणे आणि जिरे भाजून टाकलेले आहे, त्यामुळे मी वरनं टाकत नाही. हळद टाकली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर टाकली आहे, कारण आपण अगोदरच हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर मी तांदळाचं पीठ छोटी वाटी टाकले आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे. त्यानंतर आपण जो उकड उकडून बटाटा घेतला होता तो मी किसून घेणार आहे. तुम्ही तर हाताच्या साहाय्याने तो कुस्करून टाकला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मी छान असं किसून घेतला आणि सर्व आपण एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये भरपूर अशा भाज्यांचा वापर केला आहे. माझ्याकडे जे आहेत त्या गाजर घेतलं एक, एक कांदा घेतला, एक टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील, पालेभाज्या असतील, कोबी असेल तर तो पण तुम्ही बारीक चिरून टाकू शकता. आणि छान असं बघा अशा प्रकारे मी त्याचा गोळा बनवून घेतला आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गोळा आपला ज्या तुम्हाला आकार द्यायचा आहे तो आकार देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर आणि खूपच टेस्टी असा नाश्ता तुमच्यासाठी आणला आहे, त्यामुळे पूर्ण पाहायचा आहे. आणि मस्त अशी छानशी कमेंट करायची. हे बघा असा हाताच्या साहाय्याने मी टिक्कीचा आकार दिला आहे. तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. दुसरा पण मी दाखवून दाखवते तुम्हाला. आणि आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही छान त्याचा आस्वाद घ्याल. बघा अशा प्रकारे खूप छान. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे बे हरभऱ्याच्या डाळीचा किंवा बेसन पिठाचा वापर करू शकता. हे बघा मी सुंदर अशा सगळ्या टिक्की बनवून घेतल्या. तोपर्यंत मी गॅसवर कढई टा ठेवून तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण तळणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे त्याला अजिबात तेल जास्त राहणार नाही, एवढे सुंदर होतील, क्रिस्पी आणि टेस्टी. तेल अगोदर आपण गरम केलं आणि नंतर आपण मध्यम गॅसवर छान अशा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. बघा किती सहज पलटी होत आहेत, एवढं सुंदर आणि चवीला पण खूपच भन्नाट लागतात. काय मग मैत्रिणींनो, आवडली असेल रेसिपी, जरा जरी आवडली असेल तर पटकन लाईक करायचं आहे आणि शेअर करायचे आहे तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये, जेणेकरून त्यांना नवीन नवीन रेसिपीचं आस्वाद घेता येईल, बनवून खाता येईल, बनवून सर्वांना घरात बनवून घालता येईल आणि माझ्या चॅनलला पण सपोर्ट मिळेल. आपण आत्तापर्यंत खूप सपोर्ट केला आहे, असंच सप सपोर्ट आणि सहकार्य राहील ही ही मला हा मला विश्वास आहे. ही बघा किती सुंदर छान असं आपण अलटीपलटी करून घेतोय, खूप सुंदर होतात. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा किती सुंदर झालं आहे बघा, मस्त. तुम्हाला जर शॅलो डीप फ्राय करायचं नसेल, शॅलो फ्राय करायचं असेल तर शॅलो फ्राय पण तुम्ही करू शकता. एवढे सुंदर बघा कलर किती सुंदर आला आहे, खूपच मस्त. थंड झाल्यानंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवते. बघा अजिबात त्याला तेल दिसत नाही, तेलकटपणा पण राहत नाही, त्यामुळे सुंदर होतात, क्रिस्पी, टेस्टी आणि पौष्टिक. हरभरा खाल्लेला कधीही चांगला चांगला असतं. खूप सुंदर बघा, एक तोडून दाखवते मी तुम्हाला. बघा किती सुंदर अगदी वाफ निघते आहे, एवढं सुंदर झालं आहे आपल्या छोले आणि बटाटेचा snacks नाश्ता. बघा किती सुंदर कलर आला आहे. अशा प्रकारे बनवा, सर्वांना खाऊ घाला आणि माझ्या व्हिडिओला छानशी कमेंट करा. माझा व्हिडिओ आपण कुठून पाहता ते पण आपण रिप्लाय करायला विसरायचं नाही. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ राहा, मस्त राहा, बाय बाय.